कसलं कसलं काय हो काय? आबा बाबा बाबा बाबा, काहीच नाही. नाही नाही, लय जात नाही हो पेढी.
नटरंगे तेवढे तिकडे मध्ये जावा.
ए बिडी,
तिकडे जागा साफ असताना असल्या.
इकडे
औसा तालुक्यातील भादा गावामध्ये आपण आज आहोत. गेल्या अनेक दिवसापासून भादा आणि परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामध्ये वास्तव परिस्थिती मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. भादा शहरामध्ये अशोक सावंत या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण सध्या आहोत. अतिरिक्त पावसामुळे ही सोयाबीनची ही परिस्थिती झालेली आहे. वर्षभर काबाड कष्ट करून ज्या सोयाबीनच्या पिकावरती शेतकऱ्यांनी वर्षभराच्या खर्चाचं नियोजन घातलेलं असतं, एक स्वप्न पाहिलेलं असतं, ते स्वप्न अक्षरशः ह्या अतिरिक्त पावसामुळं पाण्यामध्ये कसं जळालेलं आहे हे तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. या अशा पद्धतीनं हे सगळं स्वप्न पाण्यामध्ये जळून गेलेलं आहे. अनेक शेतकरी भादा गावचे या ठिकाणी यामध्ये आहेत. ही वास्तव परिस्थिती मी तुम्हाला दाखवत आहे. या सोयाबीनच्या पिकावर वर्षभराच्या आर्थिक गोष्टीचं नियोजन शेतकऱ्यांनी केलेलं असतं. वर्षभराचा त्या कुटुंबाचा दवाखाना,
मुळ्यासहित कुठल्या
राशन, लग्न समारंभ,
पाच किलो निघणं शक्य नाही.
ह्या सगळ्या गोष्टी या शेतकऱ्याच्या फक्त या पिकावरती अवलंबून असतात. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, यावर्षी भादा आणि परिसरामध्ये झालेल्या अतिरिक्त पावसामुळं हे शेतकऱ्याचं जे स्वप्न होतं ते अक्षरशः ह्या अतिरिक्त झालेल्या पाव पावसामुळे हे पाण्यात अशा पद्धतीनं जळालेलं आहे. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भादा येथील अनेक शेतकरी या ठिकाणी सध्या या शेत म्हणावं की शेततळ म्हणावं, शेत म्हणावं की शेततळ म्हणावं हे सुद्धा व्हिडिओ काढताना समजत नाही.
शेततळ.
या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, तुम्हाला मी दाखवत आहे. या संदर्भात शेतकऱ्याच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक शेतकऱ्याच्या प्रतिनिधिक स्वरूपात भावना म्हणून सुरुवातीला भादा येथील तरुण कार्यकर्ते राम पाटील यांच्याशी आपण विचारू, काय परिस्थिती आहे आणि कशी अवस्था आहे शेतकऱ्याची आजची.
यावर्षी अगदी कीर्तिकातच पाऊस पडला, सर्व शेतकरी आनंदात होते की लवकर पावसाळा सुरू झाला आहे आणि चांगले पीक उत्पादन होईल. मृगाच्या पेरण्या झाल्या मृगाच्या पेरण्या झाल्या परंतु सततचा पाऊस, एकही दिवस सुट्टी नसलेल्या म्हणजे ओला वापसा पद्धतीवर शेत न असल्यामुळं आणि सतत मग चार दिवसाला आठ दिवसाला मोठे पाऊस पडल्यामुळं ही परिस्थिती आज जी आपण पाहतोय ही परिस्थिती गावातल्या ऐंशी टक्के शिवाराची अशी होऊन गेलेली आहे. आणि शे जे उत्पादन आहे ज्या ज्याच्यावर आज शेतकरी आम्ही अवलंबून आहोत, आमच्याकडे कोरडवाहू परिसर असल्यामुळं नैसर्गिक शेतीवर अवलंबून असलेला परिसर हा मोठ्या प्रमाणात आहे. त्या सर्व पिकाची मूग असेल उडीद असेल ते तर जागेवर उगवले, परंतु आता काहीतरी सोयाबीन हाताशी लागेल म्हणलं तर सोयाबीनसुद्धा आज पूर्णपणे नाशाकडे गेलेला आहे. सर्व त्याचं नुकसान झालेली आहे. जी शेंग उभी दिसते ती उभी शेंग चापट झाली आहे किंवा कुजून गेली आहे. आपण परिस्थिती पाहू शकतो. बुड दाखवा थोडंसं, बुडं अगदी कुजून गेलेत, रान शेवाळ आहे. म्हणजे ही एका पावसानं झालेली नाही, सततच्या पावसामुळे झाले. चौदा ऑगस्टपासून सतत चार दिवसाला दोन दिवसाला मोठा पाऊस पडतोय, परत दोन दिवस गॅप देतोय आणि परत मोठा पाऊस पडतोय. यामुळे अतिशय नुकसान झाले आहे. शासनाला आमची विनंती आहे, प्रशासनाला आमची विनंती आहे, कमीत कमी आमचे आमचं दुःख आमच्या रानावर येऊन बघ पहा, आमचा पंचनामा करा आणि कमीत कमी आम्हाला असे अनुदान म्हणून सानुग्रह अनुदान म्हणून तरी क आम्हाला एकरी प हेक्टरी पंचवीस हजार रुपयाची नुकसान भरपाई आम्हा शेतकऱ्यांना भादा आणि भादा परिसरातल्या द्यावी, ही आम्ही सर्वजण मिळून विनंती करत आहोत. हेक्टरी पंचवीस हजार मागं बरं का गरजेचं तर
ए अशा पीक पद्धतीने वर्षभर ज्या सोयाबीनच्या भरवशावरती शेतकऱ्यांनी स्वप्न रंगवलं ते स्वप्न असंच जळालेलं आहे.
भिजलेल्या मुळा दाखवा त्यांना.
ते कसं जळालेलं आहे मी तुम्हाला सोयाबीन पाण्यामध्ये लाईव्ह दाखवत आहे. ही अशी परिस्थिती आहे, खूप भयानक परिस्थिती आहे. दुर्दैव आहे शेतकऱ्यांना अशी भीती आहे की हे कुठल्या कायद्यात बसतंय का नाही की. जरी अशी भीती मनात असली तरी ही वास्तव परिस्थिती आहे. प्रशासनानं याची दखल घेणं गरजेचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. भादा येथे अनेक शेतकरी या ठिकाणी आज हे शेत म्हणावं की शेततळ म्हणावं याच्यात उभा आहेत. या संदर्भात आपण येथील पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते खलील सय्यद यांच्याशी विचारणा करणार आहोत.
शेतकरी असा
काय मत आहे आपलं?
गेल्या महिन्या दीड महिन्यापासून सुरू असलेल्या या पावसामुळं प्रमुख असलेली मीडिया सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही आणि ज्या ठिकाणी गाजावाजा झाला त्या रेणापूर तालुक्यामध्ये असेल किंवा लातूर जिल्ह्यातल्या इतर तालुक्यामध्ये असेल, ज्या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, वाहून गेले, अशा ठिकाणी मीडिया पण गेली आणि लोकप्रतिनिधी पण गेले. वस्तुस्थिती अशी आहे की आमच्या या भागात, आमच्या आज या परिसरामध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी कुठेही भाद्यामध्ये जरी गेलो तरी अशा परिस्थितीचं सोयाबीन पेरल्याचं पीक एक एकरमध्ये तीस किलो पंचवीस किलो ज्या शेतकऱ्यांनी पेरलं त्या शेतकऱ्यांचं किमान पाच ते दहा किलोसुद्धा सोयाबीन या अतिवृष्टीमुळं, या जास्तीत जास्त पडलेल्या पावसामुळं निघण्याची शक्यता कमी आहे. आमच्या या मायबाप सरकार असेल किंवा लोकप्रतिनिधी आमदार साहेब असतील, जे कोणी जे असतील, यांनी या ग्रामीण भागातल्या लोकांकडे, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला काय असेल त्याच्याप्रमाणे शेतकऱ्यांना या बी बियाणं आणि त्याच्या मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नातून किमान पंचवीस ते तीस हजार रुपये व हेक्टरी अनुदान ग्रह देण्यात यावा असं या मायबाप जनतेला विनंती आहे.
शेवाळ.
कीर्तिकापासून पाऊस चालू झालेला आहे. अजून मला कळतं तसं कधी असा पाऊस नाही. आतापर्यंत जास्त अतिवृष्टी झालेली आहे. पिकाचं प- पाहणी करून आम्हाला काहीतरी द्यावं सारखं शासनानं.
या अशा पद्धतीची परिस्थिती भादा येथील अनेक शेतकऱ्यांची झालेली आहे. ही वास्तवता आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशा पद्धतीचं पाणी साचलेलं आहे. सोयाबीन पीक जळून खाक झालेलं आहे. भादा येथे अनेक शेतकऱ्यांची ही वास्तव परिस्थिती आहे.